व्यक्त करावा. आजच्या या शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांचा जो मेळावा आहे, या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले
कारण लोक शांत करायची एक भूमिका या सरकारची चालली आहे. हे काय रद्द करत नाही काय म्हणून हे बाबा असं नाटक लावलेलं आहे, शक्तीपीठ रद्द झालाय, हे रद्द करत नाही, तुम्हाला आम्हाला थंड करायची भूमिका करतात. पण साहेबांनी आदेश ज्या टायमाला दिला त्या टायमाला आपण घरातल्या मायवरती लेकरांनी सुद्धा या ठिकाणी आंदोलन उभं राहिलं पाहिजे. बघा त्या काय.
दोन तुकडे होणार आहेत, रस्ता गेल्यानंतर आपलं नुकसान होणार आहे. समांतर मार्ग या ठिकाणी रत्नागिरी नागपूर असताना दुसऱ्या रस्त्याची आपल्याला गरज नाही. शक्तीपीठाच्या नावाखाली राजू शेट्टी साहेब सांगतात की पन्नास हजार कोटीचा घोटाळा ज्यांना करायचा आहे त्यांना तो मलिदा खायचा आहे, म्हणून यांनी हत्या.
शक्तीपीठ महामार्गाला आमचा विरोध आहे, याचं तीन कारणं आहेत. पहिलं कारण, हा अत्यंत महागडा आणि खर्चिक प्रकल्प आहे आणि तो महाराष्ट्राच्या जनतेलाच भोगावा लागणार आहे, कारण या स प्रकल्पाला होणारा सगळाच्या सगळा खर्च महाराष्ट्राच्या जनतेला टोलच्या माध्यमातून परतावा करावा लागणार आहे. आता जर का गेल्याच आठवड्यामध्ये केंद्र सरकारनं जाहीर केलेला जो नाशिक तुळजापूर महामार्ग आहे तोही सहा पदरीचा आहे आणि त्या महामार्गाला जर का एका किलोमीटरला एक्कावन्न कोटी रुपये खर्च येत असेल आणि शक्तीपीठ महामार्ग जो आठशे तीन किलोमीटर लांबीचा आहे आणि एक लाख कोटी रुपये खर्चाचा आहे, तर या रस्त्याचा एका किलोमीटरचा खर्च पडला एकशे चोवीस कोटी रुपये. तोही सहा पदरी, हाही सहा पदरी, म्हणजे एका किलोमीटर पाठीमागं त्र्याहत्तर कोटी रुपयाचा फरक पडायला लागलेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की हा या खर्चाचं ऑडिट एकदा I I T Roorkee किंवा प पवई या सरकारच्याच I I T संस्थांच्याकडून तपासून घ्याव्यात. आणि मग एवढा भ्रष्टाचार होणार असेल आणि आमदार खासदारांना टोल नाही हो, सरकारी अधिकाऱ्यांना टोल नाही, न्यायाधीशांना टोल नाही, टोल सामान्य जनतेला भरावा लागणार आहे. म्हणजे महाराष्ट्राची सामान्य जनता हे पैसे फेडणार आहे, त्यामुळं आमचा विरोध आहे नंबर एक. नंबर दोन, हा रस्ताच अनावश्यक आहे, कारण सध्या अस्तित्वात असणारा रत्नागिरी नागपूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्यापैकी कोल्हापूर ते नागपूरपर्यंतचा जो महामार्ग आहे तो या शक्तिपीठला बरोबर समांतर आहे आणि तो रस्ता केंद्र सरकारनं नकता नुकताच पूर्ण केलेला आहे आणि तोही पूर्ण क्षमतेनं चालत नाही, कारण त्यांना अपेक्षित असणाऱ्या रकमेपैकी केवळ पंचवीस टक्केच रक्कम टोलमधनं जमा होते. मग नवा रस्ता करायची गरजच काय, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग इथं पर्यावरणाचे मोठे गंभीर प्रश्न तयार होत आहेत, पुराचे प्रश्न तयार होत आहेत आणि जो दोन अभयारण्य आहेत इथं आधीच <clears throat> हरित लवादानं उत्खननाला बंदी घातलेली असताना शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून डोंगर पोखरायचा आणि त्यातून खनिजाची तस्करी करायचं, हा जो डाव काही तस्करांनी आखलेला आहे याला आमचा विरोध आहे.
अ, तुम्ही आता मराठवाड्यात आहात. एक ऊस आपलं साखर गुळ कारखान्याचा एक प्रश्न महत्त्वाचा आहे. अनेक शेतकऱ्यांची ओरड आहे की गुळ कारखान्यात जी आहे ती शेतकऱ्यांची लूट केली जात आहे. ऊसाप्रमाणे, ऊस साखर दराप्रमाणे हे गुळ कारखान्यांच्या बाबतीत आपली भूमिका काय असणार?
गुळ कारखान्यांनी सुद्धा साखर कारखान्या एवढाच दर द्यायला पाहिजे.
किंवा
नुकताच केंद्र सरकारनं एक कायदा करून पाचशे टनापेक्षा जास्त गाळप करणाऱ्या गुळ कारखान्यांना साखर कारखान्यासारखाच कायदा लागू केलेला आहे. त्यांना साखर आयुक्ताकडून गाळप परवाना घेणं बंधनकारक केलेलं आहे. त्यामुळं <clears throat> साखर कारखान्याचे सगळे नियम, सगळे कायदे हे गुळ कारखान्याला लागू असल्यामुळं त्यांनी साखर कारखान्याप्रमाणेच दर दिला पाहिजे. कमी दर दिला तर शेतकऱ्यांनी त्यांना ऊस घालू नये आणि या का गुळ कारखान्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. उलट त्यांना अनेक कायद्यातून सुटका आहे. दोन वर्षापूर्वी जेव्हा साखरेच्या निर्यातीला बंदी होती त्यावेळी या गुळ पावडर तयार करणाऱ्या कारखान्यांनी रॉ शुगरच्या नावाखाली बंदी असताना सुद्धा साखर परदेशात पाठवली आणि अमाप पैसा मिळवला आहे. त्यामुळं या गुळ कारखान्याने सुद्धा साखर कारखान्याच्या बरोबरीनंच दा दर दिला पाहिजे. आम्ही गप्प बसणार नाही.
अ, महापा महापालिकेची निवडणूक रंगात आहे.
या राजकारणापासून आम्ही महापालिकेच्या अलिप्तच आहोत, पण तरीसुद्धा काही महापालिका या पालिकामध्ये काही खेड्यांचा समावेश होतो, काही शेतकऱ्यांचा त्याच्यामध्ये सहभाग असतो आणि त्यामुळं धर्मिन धर्मनिरपेक्ष शक्तींना पाठिंबा देण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि विशेषतः काँग्रेसच्या नेतृत्वाखाली बऱ्याच ठिकाणी ते निवडणुका लढवतात, तिथं आम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे.
मुंबईत काय अपेक्षा असेल, काय वाटतं?